कैलास गोरंट्याल येत्या दोन ते तीन दिवसात भाजपात करणार प्रवेश. जालना महानगरपालिका स्वतंत्रपणे लढण्याची गोरंट्याल यांची मागणी. गोरंट्याल यांचे आतापर्यंतचे प्रतिस्पर्धी राहिले तर शिवसेनेचे आमदार अर्जुन खोतकर. महानगरपालिकेवर भाजपचा झेंडा फडकणार गोरंट्याल. दिनांक अठ्ठावीस रोजी सोमवारी दुपारी एक वाजता मिळालेल्या माहितीनुसार जालना महानगरपालिका निवडणूक महायुती म्हणून नको तर स्वतंत्रपणे लढवावी अशी इच्छा मागणी माजी आमदार कैलास गोरंट्याल यांनी केली असून दोन ते तीन दिवसात गोरंट्याल भाजपमध्ये प्रवेश करणार आहेत अशी माहिती गोरंट्याल यांनी दिली आहे. आगामी काळात महानगरपालिकेच्या निवडणुका होणार आहेत. महायुतीमध्ये गोरंट्याल यांचे प्रतिस्पर्धी शिवसेनेचे आमदार अर्जुन खोतकर आहेत. त्यामुळे महानगरपालिका स्वतंत्रपणे लढवावी अशी इच्छा गोरंट्याल यांनी व्यक्त केली आहे. मात्र पक्ष जो आदेश देईल तो मान्य असेल असंही गोरंट्याल यांनी म्हटलंय. दरम्यान दोन ते तीन दिवसात गोरंट्याल भाजपमध्ये प्रवेश करणार असून भाजप नेते रावसाहेब दानवे, अशोक चव्हाण, अतुल सावे यांच्या उपस्थितीत गोरंट्याल यांचा पक्षप्रवेश होणार आहे.
उद्याचा पक्षप्रवेश काही लांबणी पडलेला आहे, काय कारण आहे त्याचे?
नाही, उद्या सन्मान्य भरपूर वरपुडकर साहेबांचा प्रवेश आहे. आता म्हणजे त्यांचा प्रवेशात त्यांचे कार्यकर्ता राहील आणि आमचे प्रवेशमध्ये माझे मग कोण कोणाचा आहे म्हणून मी थोडा टाळलो. म्हणजे मी रिक्वेस्ट केली, मी सन्मान्य अशोकराव चव्हाणने कालची डेट घेतली होती, मी त्यांना रिक्वेस्ट केली साहेब की आपण उनतीस तारीख न ठेवता पुढील एक नंतर कोणतीही तारीख तुम्ही द्या, आपण त्यात प्रवेश करणार.
आगामी काळामध्ये महानगरपालिकेची निवडणुका होणार आहेत. मागच्या टर्ममध्ये तुमची एखादी सत्ता होती, आता जर महायुती म्हणून लढले तर पुढं शक्ती जी आहे ती कमी होईल असं वाटतंय तुम्हाला, आणि कशा पद्धतीने निवडणूक असणार आहे तुमची?
ते शक्ती कमी होईल असा काही प्रश्न उद्भवतच नाही, कारण विधानसभाची निवडणूक आणि हा निवडणूकमध्ये फार फरक आहे. आणि प्रवेश आमचा झाल्यानंतर वरिष्ठांनी जे आदेश दिला मला की तुम्ही युतीमध्ये लढा, युतीमध्ये लढू, ते म्हणणार वेगळं लढा तर वेगळं लढू.
तुमचा प्रवेश हा जो शक्ती प्रदर्शन करणार का साधा सोहळा?
बघा, शक्ती प्रदर्शनचा विषय यात काही नसतं प्रवेशमध्ये. ज्याला वाटतंय की कैलास गोरंट्यालसोबत यायचं ते बरोबर येईल तिकडं. आणि शक्ती प्रदर्शन कधी करावं लागतात की एखादा मोठा इलेक्शन आहे त्याच्या अगोदर करावं लागतात, किंवा एखादा नेता आला आपला तर तेव्हा शक्ती प्रदर्शन करावं लागतं. प्रवेशला शक्ती प्रदर्शन नसतं.
सोहळा मग साधाच होणार.
हा, ज्याला हे बघा, तुम्हाला जे येईल ते येईल, जे नाही आले त्यांचा आशीर्वाद घेऊन जाऊ.
पक्षप्रवेशाला कोणकोणते वरिष्ठ नेते जे आहेत ते हा उपस्थित राहणार आहेत आणि
ते सन्मान्य रावसाहेब दानवे साहेब, सन्मान्य अशोकरावजी चव्हाण, सन्मान्य अतुलजी सावे आणि सन्मान्य राधाकृष्ण विखे पाटील.
आपल्याकडून कोण कोण म्हणजे पदाधिकारी सोबत असतील.
मी त्या पार्टीमध्ये जाऊ लागलो. मला काय ते आणि म्हणजे त्यांची जी पॉलिसी त्याबद्दल मला काही आयडिया नाही, पर स्वतंत्र लढा लढावी ही इच्छा सर्वांची आहे. ताकद नाही आणि आपली भावना काय आहे, जेव्हा प्रवेश करणार त्याचा अर्धा तास अगोदर आपण मुख्यमंत्री आणि प्रदेश अध्यक्षांना सांगू. हे बघा, जर पूर्ण जिम्मेदारी जर दिली आपल्याला तर मॅक्झिमम म्हणजे महापौर बसवण्यासाठी, भाजपचं महापौर बसवण्यासाठी तेवढी संख्याबळ आणू शकतो. प्रत्येक पार्टी दावा ठोकण्याचं आपलं म्हणजे बोलावंच लागतं ते राजकारणात, कारण प्रत्येकाला वाटतं की त्यांचा महापौर झाला पाहिजे, हे लोकांचं असतं. पण आफ्टर ऑल हे सर्व आता जी परिस्थिती, विधानसभाची परिस्थिती आणि आता आली परिस्थिती फार वेगळी आहे. लोकांना सेफ्टी पाहिजे आणि सेफ्टीसाठीच आता मतदान होणार आहे.